पश्चिम बंगालमध्ये घुसखोरी आणि पंजाबमध्ये धर्मांतर, सामाजिक अराजकता रोखणं गरजेचं आहे, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांनी म्हटलंय. राजस्थानात जोधपूर इथं संघाची अखिल भारतीय समन्वयक बैठक झाली, त्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या समन्वय बैठकीत पंजाबमध्ये काम करणाऱ्या लोकांनी या संदर्भात चिंता व्यक्त केली असून पंजाबमधील अंमली पदार्थाच्या मुद्द्यावर आणि तिथल्या तरुणांवर याचा होणारा परिणाम यावर देखील चर्चा झाली असं त्यांनी सांगितलं. ईशान्येकडील भागात फुटीरतावाद आणि हिंसाचार कमी झाला असून तिथं शांतता नांदते आहे. अलीकडच्या काळात केलेल्या प्रयत्नांचे हे परिणाम आहेत. मणिपूरमध्ये RSSनं कुकी आणि मैतेई समुदायांना एकत्र आणण्याकरता बारकाईनं काम केलं आणि प्रयत्न केले. केंद्रीय गृह मंत्रालयानं कुकू समुदायासोबत विशेष करार केल्यानंतर या भागात शांतता पुन्हा प्रस्थापित होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतातील शिक्षण व्यवस्थेनं शिक्षणाच्या सर्व स्तरांवर भारतीय भाषांचा अवलंब केला पाहिजे आणि या भाषांचं शिक्षणात महत्त्वपूर्ण स्थान हवं. सरकारनं आणि प्रत्येकानं बुद्धिजीवींशी यावर चर्चा केली पाहिजे असं RSS आणि त्याच्या संबंधित सर्व संघटनांचं मत आहे आणि या दृष्टीनं सरकार पावलं उचलत आहे असं सुनील आंबेकर यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतोय. ऑपरेशन सिंदूर दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विविध शाखांमध्ये काम करणाऱ्या महिलांनी राष्ट्रवादी भावना निर्माण करण्यात योगदान दिलं आणि त्यासाठी त्यांनी अनेक कार्यक्रम आयोजित केले, याकडे आंबेकर यांनी लक्ष वेधलं.